दरवर्षी मराठी राजभाषा दिनाच्या निमित्तानं मराठी भाषेच्या गौरवाचे अनेक कार्यक्रम संपन्न होतात. मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं सुंदर सुंदर घोषवाक्य आपल्या मराठीचा महिमा वर्णन करतात. अनेकदा तर मराठी राजभाषा दिनानिमित्त घोषवाक्यांची स्पर्धाही आयोजित केली जाते. खास मराठी राजभाषा दिनाच्या निमित्तानं अत्यंत सुंदर, नाविन्यपूर्ण अशी घोषवाक्य. तत्पूर्वी सर्वांनी आपली विचारवेल ही यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया सुंदरशी माय मराठीचा गोडवा गाणारी अप्रतिम घोषवाक्ये. मराठीचा बोलबाला आसमंतात दुमदुमू द्या. मराठीचा बोलबाला आसमंतात दुमदुमू द्या. माय बोली मराठी, माय बोली मराठी, मना मनात रमू द्या, मना मनात रमू द्या. भाषा आपुली मराठी महान, भाषा आपुली मराठी महान, वाढवूया आपण तिचा मान. भाषा आपुली मराठी महान, वाढवूया आपण तिचा मान. मराठीची धराकास, मराठीची धराकास, तरच होईल सर्वांचा विकास, तरच होईल सर्वांचा विकास. मराठीची धराकास, तरच होईल सर्वांचा विकास. पुढचं एक अप्रतिम घोषवाक्य, करूया मातृभाषेचा सन्मान, करूया मातृभाषेचा सन्मान, महाराष्ट्र घडवूया आपला महान, महाराष्ट्र घडवूया आपला महान. करूया मातृभाषेचा सन्मान, महाराष्ट्र घडवूया आपला महान. आपले खरे एकच धन, आपले खरे एकच धन, आपल्या मातृभाषेचे संवर्धन, आपल्या मातृभाषेचे संवर्धन. पुढचं एक सुंदरसं घोषवाक्य, धर्म पंथ जात एक मानतो मराठी, धर्म पंथ जात एक मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. धर्म पंथ जात एक मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. बोलावे शुद्ध, ऐकावे शुद्ध, वाचावे शुद्ध, लिहावे शुद्ध. बोलावे शुद्ध, ऐकावे शुद्ध, वाचावे शुद्ध, लिहावे शुद्ध. मराठीच्या उद्धारासाठी, मराठीच्या उद्धारासाठी कंबर कसुनी आम्ही कटिबद्ध, कंबर कसुनी आम्ही कटिबद्ध. मराठी भाषा, मराठी राजभाषा दिनाच्या निमित्तानं तुम्ही अशी सुंदर सुंदर घोषवाक्ये लिहू शकता आणि आपल्या माय मराठीचा जागर करू शकता. ही घोषवाक्य आवडल्यास लाईक व शेअर करा. मराठी राजभाषा दिनाच्या निमित्तानं कविता, निबंध, भाषणे यासाठी आपली विचार वेल ही यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट द्यायला विसरू नका.